पहिले तीन कामच मी ज्याचं उद्घाटन आणि लोकार्पण सांगितलं. डोंगरी विकासमधून सुद्धा 42 लाख रुपयाचा सभामंडप दिलाय संस्थेला. पांदन रस्त्याला दिलेत, पेवर ब्लॉकला दिलेत. मध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे फार मोठी अतिवृष्टी झाली होती. ऑगस्टच्या अतिवृष्टीमध्ये जेवढं नुकसान आपल्याकडे झालं तेवढं इतर ठिकाणी सुद्धा झालं होतं. जिल्ह्याला 56 कोटी आले, त्यातले 30 कोटी फक्त या परळी तालुक्याला मिळालेले. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात झालेले जे नुकसान आहे तेही खूप मोठं आहे. त्यासाठी सबंध जिल्ह्याला 577 कोटी रुपये आपण शासनाला मंजूर करायला लावले. वितरण सुद्धा त्याचं चालू आहे. दिवाळीच्या सुट्ट्याची अडचण आहे म्हणून शनिवारी आणि रविवारी सुद्धा बँक चालू ठेवण्याच्या आपण सूचना केलेल्या आहेत. म्हणजे दिवाळीला आलोय तर मोकळ्या हाताने आलो असं तुम्ही समजू नये, द्यायला चालू आहे. आज एका गोष्टीचा नक्कीच आनंद आहे की या 77 लाख रुपयाच्या शाळेत नाथ प्रतिष्ठानने सुद्धा काही हिस्सा उचलला. आज तुमच्या सगळ्यांचं प्रेम, सबंध राज्यभरातून मिळत असलेले आपले आशीर्वाद या मतदारसंघाच्या प्रत्येक माणसाच्या मनात बसायची संधी याच्या पाठीमागं सगळ्यात मोठा आशीर्वाद जर कुठला असेल तर नाथ प्रतिष्ठानमधून जी जी कामं आपण या ठिकाणी केली त्यात 1500 भगिनींचं कन्यादान करणं ही साधी सोपी गोष्ट नाही. अनेक कार्यक्रमात भाग घेतो आणि आज नाथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून थोडाफार का होईना भार शाळेचा बोदेगावच्या या ठिकाणी नाथ प्रतिष्ठानला घेता आला. खरं तर कार्यक्रमाला येईल का नाही येईल अशी परिस्थिती माझी, कालपासून जरा जास्त आजारी आहे. थोडं कमी जास्त कमी जास्त आणखीन महिनाभर होईल. पण आता लढाईच लागलेली आहे, नगरपालिकेच्या निवडणुका लागल्यात, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या आहेत. अनेक जण इथं आलेत. निवडणुका लढायच्या इच्छा आहेत, पण मी आज आपल्या सर्व